लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेवासा आणि नेवासा फाटा परिसरामध्ये नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभेची निवडणूक मतदान प्रक्रिया निर्भयपणे आणि खुल्या वातावरणामध्ये संपन्न व्हावी, समाजामधील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचा धाक बसावा, मतदार व जनतेमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण व्हावे यासाठी नेवासा पोलिसांच्या वतीनं long route march Ahmednagar police अधीक्षक यांच्या आदेशानुसार नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं संपन्न झाला. यामध्ये हिंगोली येथून आलेले रूट मार्च पोलीस कर्मचारी, नेवासा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी, ठाणे अंमलदार या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते.
लोकसभेची सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं तेरा मे रोजी मतदान आहे. या मतदानाच्या आणि निवडणुकीच्या अनुषंगानं सार्वजनिक कायदा व सुव्यवस्था अबाधित राहणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर मतदान जे आहे निर्भय आणि निष्पक्ष वातावरणामध्ये, खुल्या वातावरणामध्ये होणंही आवश्यक आहे. या दृष्टीनं जे काही रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत किंवा ज्या समाजातील अपप्रवृत्ती आहे त्यांना एक कायद्याचा धाक राहावा आणि सर्वसामान्य नागरिक जे मतदार आहे, जनता आहे, त्यांना एक विश्वासाचं वातावरण निर्माण व्हावं याकरता रूट मार्च घेतला जातो. तो जो रूट मार्च आहे तो राज्य राखीव पोलीस दलाची जी कंपनी होती हिंगोली येथून आलेली, त्या हिंगोली कंपनी आणि त्याचबरोबर नेवासा पोलीस ठाण्याकडील सर्व अधिकारी आणि अंमलदार एक संयुक्तपणे कुकाणा, त्याचबरोबर नेवासा फाटा आणि नेवासा शहरामध्ये आज जो रूट मार्च आहे तो माननीय पोलीस अधीक्षक साहेब राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक कल्ल कल्लू बर्मे, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संयुक्तपणे घेण्यात आलेला आहे. या माध्यमातून मी सर्व जनतेला, मतदारांना आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे मतदान आहे, जी निवडणूक प्रक्रिया आहे ती निर्भय आणि निष्पक्ष वातावरणामध्ये पार पडेल यासाठी जे जे करणं पोलीस विभागाने करणं आवश्यक आहे ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण केलेलं आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.